जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले तालुक्यातील अनुसूचित जाती जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा सईराज मंगल कार्यालय अतिग्रे येथे ॲडव्होकेट चिंतामण कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणात संपन्न झाला. या मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेऊन कार्यकर्त्यांनी संघटितपणे पुढे जाण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे म्हणाले की, राजकीय पक्षांनी सर्वसामान्य जनतेसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समितीत संधी द्यावी, अन्यथा चळवळीतील कार्यकर्त्यांना पुढील काळात स्वतंत्र पर्यायाचा विचार करावा लागेल. बैठकीत आगामी निवडणुकांसाठी संघटित प्रयत्नांची गरज अधोरेखित करण्यात आली. यावेळी पुढील मेळावा घेऊन ठोस कार्ययोजना तयार करण्याचे ठरवण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रक जयसिंग कांबळे होते. संदीप सूर्यवंशी अतिग्रे यांनी भावी वाटचाल स्पष्ट केली. तसेच ॲडव्होकेट भीमसेन कांबळे, हर्षल कांबळे चोकाक, उदय कांबळे यांनी बैठकीत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला संजय कांबळे रुकडी, शिरीष थोरात आळते, राम कांबळे, जयसिंग कांबळे रुई, नेताजी कांबळे पट्टण कडोली, विश्वनाथ कांबळे, प्रवीण कांबळे मानगाव, लखन कांबळे मुडशिंगी तसेच दीपक गायकवाड उपसरपंच तिळवणी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात समाजातील एकजूट, संघटितपणा आणि राजकीय क्षेत्रात चळवळीच्या विचारांना बळ देण्याचा संदेश देण्यात आला. येणाऱ्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी संदीप सूर्यवंशी, अतिग्रे, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.